आपण बघू शकतो दोन्ही पापड आपले किती तेलामध्ये टाकल्या फुलल्यात एकदम छान. आपण बघूया कसा झाला पापड. बघू शकता एकदम छान आपले पापड बनवून तयार आहेत. आपल्याला गावावरून तांदळाचं पीठ आलंय, आपण वाफेवरचे पापड बनवूया. एक वाटी पीठ घेतले आपण. पण पापडामध्ये टाकण्यासाठी थोडी मिरची कुटून घेऊया. जाडी मोठी कुटायची आपल्याला, जास्त बारीक नाही करायची. खलबत्त्यात घालून घेते, कुटून घेते मी मिरची आधी. आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यातलं अर्धा अर्धा करूया. 2 वाट्यांमध्ये पीठ भिजवून घेऊया आपण. आपण एक वाटी पीठ घेतलं होतं, त्यातलं अर्धा अर्धा घेतलं आहे. 2 वाट्यांमध्ये पीठ भिजवूया. मीठ घालून घेते. एका वाटीमध्ये आपण ओवा घालूया पिठामध्ये, आपले पापड छान होतात ओव्यामुळे. आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आहे, भिजवून घ्यायचं आहे, जास्त पाणी एकत्र ओतायचं नाही. आपण एवढं असं घट्ट पीठ भिजवून घेतलं आहे. बघूया आपण, थोडंसं पीठ घ्यायचं आपल्याला, मस्त व्यवस्थित पसरलं गेलं पाहिजे. असं करायचं आहे आपल्याला पीठ, म्हणून आपण पीठ एवढं घट्ट असं भिजवून घेतलं आहे. तर दुसऱ्या वाटीमध्ये पीठ भिजवूया आपण. ह्या पिठामध्ये पण मीठ घालूया. आपण मिरची कुटून घेतली ती घालते थोडीशी. पाणी टाकून पीठ भिजवून घेऊ द्या. आपण पाणी टाकून पीठ भिजवून घेतोय. हे पण तसंच पीठ भिजवायचं आपल्याला. आता आपण एक पातेलं घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये अर्धं पातेलं पाणी घेतलं आहे. पाणी आपण गॅसवर गरम करायला ठेवून घेते मी. एक चमचा पीठ आपण झाकणावर घालायचं आहे. झाकण आपल्याला उकळत्या पाण्यावर असं करून ठेवायचं आहे. पापड आपला झाला आहे, हे झाकण काढून घ्यायचं आहे. इथे एका परातीत गरम पाणी घेतलं आहे, याच्यात झाकण ठेवायचं. 5 मिनटं असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण आणखीन एका ताटावर पापड घातला आहे तो ठेवूया. पापड आपण थंड पाण्यामध्ये ठेवला आहे. तर काय करायचं, सुई घेतली मी, सुईने अशी गोल फिरून सर्व पापड काढून घ्यायचं आपण. पाण्यामध्ये सोडायचा, आरामात सोडायचा, काही करायची नाही. आपण काय करायचं, हा काढलेला पापड टोपला घेतला आहे त्याच्यावर आधी ठेवायचा. नंतर आपण उन्हात सुकत घालणार आहोत. थोडा वेळ असं टोपल्यावर ठेवायचं आहे. सर्व पापड आधी बनवून घेते, मग आपण सुकायला ठेवूया. पापड आपण उलटे करून परातीत काढून घेतलेत, वाऱ्याने उडत होते. आपल्याला आणखीन 2 दिवस लागतील पापड सुकवायला. आपले वाफेवरचे तांदळाचे पापड बनवून झालेत. आपण सुकायला घातले होते ते काढून घेतले. आपण अर्ध्या पापडामध्ये ओवा घातला आहे आणि राहिलेल्या पापडामध्ये मिरची घातली. बघू शकता किती पांढरे शुभ्र पापड झालेत. आपण कुठेही तेल वगैरे घातलं नाही, काही नाही आहे सुकण्यासाठी. आपण पाण्यातून काढून डायरेक्ट प्लास्टिकवर सुकायला घातले होते. तर पापड आपले छान झालेत. आपण तळून बघूया. तेल गरम झालं आहे, आपण पहिला ओवा घातलेला पापड तळून बघूया.
आपण तेलामध्ये पापड टाकला का छान फुलून आलाय. त्याच्यामध्ये ओवा घातला तो पण दिसून येतोय. आता आपण मिरची घातलेला पापड तळून बघूया. आपले दोन्ही पापड छान एकदम पांढरे शुभ्र झालेत. तर आपण मोडून बघूया कसे दिसतात ते. आपण बघू शकतो दोन्ही पापड आपले किती तेलामध्ये टाकले फुलल्यात एकदम छान. आपण बघूया कसा झाला पापड. बघू शकता एकदम छान आपले पापड बनवून तयार आहेत. वाळवण्याचे जेव्हा पदार्थ करतो आपण पापड वगैरे तेव्हा तेलाचा वापर जास्त करायचा नाही. जेव्हा आपण डब्यात भरून ठेवतो तेव्हा मग त्या पदार्थाला आपल्या वास येतो, म्हणून कपड्यावर वगैरे घातले तरी पण पाणी शिंपडून काढून घ्यायचे.